Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आमच्या नाशिकमध्ये दररोज दुपारी 3-4 वाजले की छान वारा सुटतो, वादळ येतं आणि त्यानंतर लगेच पाऊस चालू होऊन जातो. उन्हाळा आहे की पावसाळा तेच कळत नाही. सकाळी सकाळी चांगलंच कडक ऊन पडतं, दुपारपर्यंत भरपूर ऊन असतं आणि त्यानंतर ढगाळ वातावरण होतं आणि पाऊस असा भरून येतो सगळ्या बाजूने आणि नंतर 3-4 वाजले की मग थोडं वारं, नंतर मग हळूहळू पाऊस पडतो. तर हे असं नित्यनियमाने चालूच आहे. तुमच्याकडे पण असंच वातावरण आहे का? तुमच्याकडे पाऊस पडतो का? नक्की कमेंट करून सांगा. पाऊस पावसाचं काम करतोय आणि आपणही म्हटलं आपली आपली कामं करून घ्यावीत. आणि जे काही माझे तांदूळ आहे ना, त्यामध्ये छोटे-छोटे सोनकिडे झालेले होते, तर ते मला चावून घ्यायचे होते आज. तर म्हटलं चला तेही तुमच्यावर शेअर करूयात. तर जेव्हा हे तांदूळ घेतले ना, तेव्हाच माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं की ते व्यवस्थित त्याच्यामध्ये बोरिक ॲसिडची जी पावडर भेटते ना, ती टाकून मिक्स करून ठेव आणि मग भरून ठेव छान पिशवीमध्ये. तर मी त्यांना होला हो म्हटलं, ठीक आहे, हो मी करेल आणि मला काही जमलंच नाही बरं का. तर मी तसंच ते सोडून दिलं आणि आत्ता मी 2-3 दिवसापासून जेव्हा भात करण्यासाठी तांदूळ घेत होती ना, तर तेव्हा बघितलं तर त्यामध्ये छोटे-छोटे जे काही सोनकिडे असतात ना, ते झालेले आणि तेव्हाच मला त्यांची आठवण आली की त्या मला सांगत होत्या, पण मी केलं नाही. ते काही तांदूळ होते ना, मग सगळेच गॅलरीमध्ये घेतले आणि एका टपामध्ये चाळले ते, जेणेकरून जे काही किडे आहेत ना, ते इकडे-तिकडे फरशीवर पसरायला नको. आणि माझं एवढं जर काम होईपर्यंत जर मी त्याला फरशीवरच चाळून घेतलं असतं ना, तर सगळ्या घरामध्ये आणि सगळ्या भिंतीवरच त्यांचं आक्रमण झालं असतं. जसं तिकडं इंडिया आणि पाकिस्तानचं युद्ध चालू आहे, तसंच ह्या किड्यांचं युद्ध माझ्या भिंतीवर चालू झालं असतं. सगळीकडे किडे-किडे आणि त्यामुळे म्हटलं नको, टपामध्ये चाळून घेऊयात. तर सगळे तांदूळ मी छान असे चाळून घेतले आणि निसून सुद्धा घेतले, जेणेकरून एखादा खडा वगैरे नको राहिला. हे जे काही तांदूळ आहे, वर्षानुवर्ष जर तसेच्या तसे जर ठेवायचे असेल, त्याला कीड, जाळं किंवा अळी लागू नये ना, त्यासाठी असे घरगुती जे काही तोडगे असतात, आपल्या किचनमध्ये हे सगळं सामान असतं, पण कधी-कधी आपल्याला माहीत नसतं किंवा घाईघाईमध्ये आपण ते फॉलो करत नाही. तर त्याचाच आज मी वापर करून आहे ना, हे तांदूळ व्यवस्थित भरून ठेवणार आहे. तर त्यासाठी मी ते लवंग आणि बोरिक ॲसिडची जी काही पावडर आहे ना ती घेतली. आता हे सगळं मी याला मिक्स करून घेणार आहे आणि यामध्ये अजून आपण कडुलिंबाची पानं, खडे मीठ, जे काही जाड मीठ असतं ते मीठ, त्याचबरोबर काडेपेटी असते ना, तर काडेपेटीच्या ज्या काही काड्या असतात त्या, तेजपत्ता, तर हे सुद्धा आपण यामध्ये ॲड करू शकतो, जेणेकरून आपले तांदूळ जे आहे ना खराब होणार नाही किंवा त्याला कीड वगैरे लागणार नाही. त्यासाठी जर आपण हे जर फॉलो केलं ना तर वर्षानुवर्ष हा तांदूळ अशाचा असाच राहतो. यावेळेस मी ते फॉलो नाही केलं तर बघा 2-3 महिन्यामध्येच त्याला कीड लगेच लागून गेली होती. तर नक्की तुम्ही सुद्धा जर हे फॉलो करत नसाल किंवा थोडा टाइम नाही म्हणून आपण दुर्लक्ष जर केलं ना तर मग असा प्रॉब्लेम होऊन जातो. तर मी तरी असा साठवून ठेवत असते दरवेळेस, पण ह्यावेळेस मला जमलं नाही म्हणून मी काही ठेवला नव्हता साठवून. आणि तुम्ही सुद्धा असा तांदूळ छान राहण्यासाठी किंवा कीड वगैरे नको व्हायला त्यासाठी तुम्ही अजून काय काय करतात तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर ते सुद्धा मी नक्कीच फॉलो करेल. जेवढं मला माहिती तेवढं मी तुमच्यावर शेअर करते आणि तुम्हाला जेवढं माहीत असेल तर नक्की तुम्ही माझ्यावर शेअर करू शकता कमेंट्सद्वारे. तर जे काही तांदूळ होते ना ते व्यवस्थित मी त्यामध्ये लवंग आणि बोरिक पावडर व्यवस्थित मिक्स करून दिली. सगळे जे तांदूळ आहे ना खालीवर करून घेतले आणि ही जी काही कॅरी बॅग आहे ना प्लास्टिकची त्यामध्ये व्यवस्थित सगळे तांदूळ भरून ठेवले आणि आता मी त्याला व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. जेवढे मला तांदूळ सध्या वापरायला हवे आहे तेवढे मी वरती काढून ठेवेल आणि बाकीचे असेच्या असे पॅकचे पॅक डब्यामध्ये भरून ठेवणार, जेणेकरून पुन्हा त्यांना कीड होऊ नये त्यासाठी. आणि असंच आपण आपले जर एक्स्ट्राची डाळ वगैरे असली तर म्हणजे कोणतंही कडधान्य, त्याचबरोबर गहू वगैरे, तर त्यासाठी सुद्धा ह्याच प्रोसेस आपण फॉलो करू शकतो. ते मी तांदूळ व्यवस्थित भरून ठेवला डब्यामध्ये आणि मला जेवढे हवे होते ना तर तेवढे मी वरती वापरण्यासाठी बरणीमध्ये काढून ठेवले. आणि संध्याकाळ झाली की आपल्या सगळ्यांना एका गोष्टीचा सगळ्यांनाच अंबल आलेला असतो, तो म्हणजे चहाचा. तर छान चहा पिला आणि कपभर चहा पिला ना तरच पोट असं पोट म्हणा आणि मन म्हणा असं तृप्त होऊन जातं. मला तर चहा मोठा कप भरूनच लागतो आणि त्यातले त्यात मीडियममध्ये गरम असा लागतो. खूप कडक चहासुद्धा मला पिला जात नाही माझ्याकडनं किंवा मी शक्यतो कधी पित नाही. मीडियम थोडासा गार होऊन देते. खूप गार नाही, खूप गरम पण नाही, मीडियममध्ये. तर तसा मी चहा पित असते. मोठा कप भरून चहा पिला. त्यानंतर आली स्वयंपाकाला आणि स्वयंपाकाचा असा आहे ना, सकाळ संध्याकाळ तोच प्रश्न असतो भाजीचा. पोळी भात लगेच होऊन जातं, पण भाजी काय करावी ना हे सगळ्यात मोठं टेन्शनच असतं. सकाळ झाली की तेच आणि संध्याकाळ झाली की तेच. तुमच्या घरात नक्कीच असंच होत असेल. प्रत्येकाच्या बाबतीत, माझ्या मते प्रत्येक लेडीजच्या बाबतीत हेच होतं की भाजीला मी काय बनवू हा मोठा प्रश्न असतो आपल्यासाठी. जेव्हा मला असा प्रश्न पडतो ना की आता मी भाजीला काय बनवू, तर तेव्हा मी ना कांदावडे किंवा डुबुकवड्यांची भाजी किंवा काळी आमटी, भज्यांची आमटी वगैरे तसं बनवून घेत असते. टेन्शनच घेत नाही. तर आज सुद्धा मी कांदावडे बनवणार आहे. तर त्यासाठी मी तव्यावर आहे ना थोडेसे जे काही वडे होते ना ते फ्राय व्हायला टाकलेले, तेल टाकून ते छान फ्राय करून घेतले आणि दुसऱ्या बाजूला पीठ लगेच मळून घेतलं. पीठ भिजेपर्यंत म्हटलं कांदा वगैरे कट करून फोडणी वगैरे देऊया भाजीला. आणि इथे ना मी जे काही माझं चॉपर आहे ना त्याला शोधतीये. मी आत्ताच आहे ना स्वयंपाकाच्या आधी जे काही थोडे भांडे होते ना चहाचे वगैरे, तर ते मी आत्ताच घासले आणि थोडंसं ना किचन क्लीन केला, तेव्हाच मी त्याचा वापर केलेला आणि पुन्हा मी त्याला ठेवून दिलेलं. आणि मला माहिती मी त्याला भांड्यांच्या पाटीमध्येच ठेवलेलं, पण मी कडी उघडण्यासाठी गेली होती आणि मला असं वाटलं मी तिकडे वगैरे ठेवलं की काय, तर सगळं घरभर शोधलं की मी कुठे, म्हणजे मी जिथे-जिथे गेली ना तिथे शोधलं की इथे वगैरे ठेवलं गेलं की काय, सगळीकडे शोधलं पण मला ते सापडलंच नाही. आणि तुम्हाला मी जसं दाखवलं तर ते कुठे पडलेलं होतं. जो काही टप आहे ना तो असा आडवा लावलेला होता, तर त्याच्याच खाली ते हळूच जाऊन पडलं आणि टप मी असा पुन्हा तिकडे केला आणि तरीही मला ते काही दिसलंच नाही बरं का. ते टपाखाली झाकलेलं गेलं. तुमच्याही बाबतीत असं कधी झालंय की एखादी गोष्ट जी आहे ना तर ती आपल्याकडनं चुकून कुठेतरी ठेवून गेली आणि आपल्याला आता आठवतच नाहीये आणि तिची जेव्हा गरज होती ना तेव्हा आपण खूप शोधाशोध केली, खूप शोधलं तिला पण सापडली नाही आणि जेव्हा गरज नव्हती ना तेव्हाच ती सापडली. असं जर झालं असेल ना, जसं माझं आत्ता माझ्याबरोबर झालेलं, तसंच जर तुमच्यावर सुद्धा झालं असेल ना तर नक्की मला कमेंट कराल. खूपच म्हणजे खूपच मी त्या चॉपरची इतकी शोधाशोध केली पण मला कुठंच सापडलं नाही. अक्षरशः नंतर वैतागून गेली. म्हटलं जाऊ दे आता आपण हातानेच कांदा जो आहे ना तो कट करून घेऊयात. मग हाताने इथे मी कांदा कट करून घेतला आणि माझी गंमत कशी झाली सांगू का, काखेत कोळसा आणि गावाला वळसा अशीच गंमत झालेली. तर त्यानंतर मी कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली, ती छान तडतडली आणि त्यानंतर मी जो काही कांदा होता ना कट केलेला तो टाकला. थोडंसं मीठसुद्धा ॲड केलं आणि नंतर आता तो छान ब्राऊन होईपर्यंत त्याची वेट करूया. आणि जेव्हा पण मी स्वयंपाक बनवते ना तेव्हा मी आधी काय करते, पीठ मळून ठेवते आणि त्यानंतर भाजीला फोडणी देते, जेणेकरून माझं जे काही पीठ आहे ना तोपर्यंत छान भिजलं जातं आणि मग पोळ्या पण छान मऊ आणि लुसलुशीत येतात आणि फुलतात पण. कांदा छान ब्राऊन झाला आणि त्यानंतर मी त्यामध्ये घरगुती जे काही मसाले आहे ना तेच टाकलेले. लाल तिखट टाकलं, हळद टाकली, थोडंसं हिंग टाकलं आणि त्याचबरोबर थोडीशी घट्ट होण्यासाठी ना जे काही माझं भाजणीचं पीठ असतं ना तर ते थोडंसं ॲड केलं, छान मिक्स केलं आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं. आता आपल्याला जेवढी भाजी हवी आहे ना तेवढं पाणी ॲड करायचं. सुक्या हवी की रस्सा हवी आहे त्यानुसार. तर मी पाणी इथे ॲड केलं. त्यानंतर आता त्याला छान उकळी येईपर्यंत आहे ना थोडीशी वाट बघणार आणि त्यानंतर त्यामध्ये वड्या टाकून घेतल्या. तर इथे माझी भाजीसुद्धा रेडी होती, पोळ्या वगैरे झाल्या आणि किचन तर थोडासा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर जी काही स्वयंपाकाची भांडी आणि हे पण येऊन गेले तर त्यांचा टिफिन वगैरे होता, तर मग ते सगळी भांडी आता इथे मी घासून घेतली.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की व्हिडिओ बघत बघत लगेच सबस्क्राईब करून द्या. आणि नेहमी ना व्हिडिओ बघत बघत आहे ना एक लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा आणि गोड अशी कमेंट्स करत जा. नाही काही तर एखादी स्माइली किंवा एखादी इमोजी वगैरे शेअर करत जा. खूप भारी वाटतं राव कमेंट आली का. तर चला, तर इथे मी जे काही माझे भांडे होते ना ते सगळे घासून घेतले. जर तुम्ही माझे दररोज व्हिडिओ बघत असाल ना तर मी नेहमी तुमच्यावर हे शेअरच करत असते की जेव्हा स्वयंपाक होतो ना की लगेच आपली जी काही भांडी असतात ना तेवढी घासून घ्यायची, कारण जेवण झालं ना अजिबात कोणतं काम करायची इच्छा नसते, खूप कंटाळा आणि आळस भरून जातो. आणि जेवणानंतर पण मग थोडीशीच भांडी राहतात, मग काही वाटत नाही काम करायला. आणि आता जे काही चॉपर मला सापडतच नव्हतं, शोधून शोधून इतकी वैतागली, तर ते ना आत्ता मला सापडलेलं सगळं काम झाल्यानंतर जेव्हा मी टप उचलायला गेले ना तेव्हा त्याच्या खाली होतं. तर आज खरंच खूप मोठी गंमतच झाली राव माझ्याबरोबर. पण कांद्याने आज मात्र मला खूपच रडवून घेतलं. त्यामुळे सांगते, खूप रडायचं नसेल ना तर आपल्याकडे एक चॉपर नक्कीच असायला पाहिजे. आणि ते चॉपरच्या लिंक मी तुम्हाला आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की शेअर करणार. तर आजकाल आहे ना भरपूर व्हरायटीमध्ये हे चॉपर्स आलेले आहेत, तर मी सगळ्याच लिंक्स तुमच्यावर शेअर करेल, नक्की चेकआउट करा आणि एक चॉपर तरी आपल्याजवळ ठेवा. तर चला, त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं होतं. जेवण करण्यासाठी थोडा उशीर होता, तोपर्यंत म्हटलं ग्रेप्स जे आहेत ना ते थोडेसे धुवून घेऊयात. आणि जेव्हा जेवणाला बसतो ना तेव्हा थोडेसे ग्रेप्स हे मी घेतच असते जेवण. तर त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवणं केली आणि जेवण झाल्यानंतर किचन वाटा पुन्हा एकदा क्लीन करावा लागतो, भांडी घासावी लागतात, त्या सगळी कामं माझी आवरून झाली. तर चला, असा होता माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. बाय.